कन्या राशी आणि गीतेचं तत्त्वज्ञान. जगातला असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. त्यात आधी आपण कन्या राशीचा अभ्यास करणार आहोत, म्हणूनच आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयाच्या मालिकेला चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन याचा संबंध होय. मनुष्य जीवन आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही आणि आपण समजतो तेवढं ते वाईट देखील नाही. अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला की आपण जीवनाला वाईट समजतो, मात्र तो जीवनाचा अविभाज्य असा घटक आहे. संघर्षाशिवाय मनुष्य जीवन पूर्ण होऊ शकत नाही. अर्थात प्रत्येकासाठी संघर्षाची व्याख्या वेगवेगळी असते, कारण प्रत्येक मनुष्याचं जीवन वेगळं असतं. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्याचा स्वभाव हा त्याच्या राशीनुसार ठरत असतो आणि मनुष्य आपल्या मूळ स्वभावानुसार संघर्षाचा सामना करत असतो, त्यातून मार्ग काढत असतो. त्यातही गरजेचं नाही की तो प्रत्येक ठिकाणी यशस्वी होईल. कधीकधी त्याला अपयशाचा सामना करावा लागतो, मात्र त्यातूनही तो पुन्हा उभा राहतो आणि पुन्हा संघर्ष करायला लागतो. तोच यशस्वीपणे जगू शकतो, किंबहुना तोच खऱ्या अर्थाने जगण्याचा आनंद घेऊ शकतो. अनेकांचा विश्वास बसत नाही की यशस्वी जीवनाचं खरं रहस्य हे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दडलेलं असतं. आपण जर स्वतःमध्ये काही छोटे बदल केले तर आपल्या जीवनात मोठा बदल घडून येऊ शकतो. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला तेच सांगतं. या जगात असा एकही प्रश्न ना-, नाही, अशी एकही समस्या नाही की जिचं समाधान आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर गीतेमध्ये आहे. ज्ञानाच्या त्या महासागरातून आपण जितकं घेऊ तितकं कमी आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गीता आपल्यासाठी दीपस्तंभासारखी उभी आहे. फक्त ज्ञानाचा तो प्रकाश बघण्याची दृष्टी अ-, असायला हवी, ती श्रद्धा असायला हवी. प्रत्येक मनुष्याचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. काही वेळेला तर अगदी एकमेकांच्या विरुद्ध स्वभावाचे देखील लोक आपल्याला बघायला मिळतात. त्यानुसार प्रत्येक राशीचे काही गुण, काही दोष असतात. तर अशा प्रत्येक गुणदोषासाठी भगवद्गीतेमध्ये सुंदर असं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. ते मार्गदर्शन, भगवद्गीतेतील ते तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे.
माझ्या या प्रयत्नातून जर कुणाला जगण्याची योग्य दिशा सापडली, कुणाला प्रेरणा मिळाली, कुणाला आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळाली, जीवनातील समस्यांचं समाधान मिळालं तर ते मी माझं भाग्य समजेल. हाच उद्देश घेऊन आम्ही ही मालिका सुरू केली आहे. आमचा जर प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण कन्या राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. कन्या राशी म्हणजे शुद्धता, तपश्चर्या, सेवाभाव होय. ही राशी बुध ग्रहाच्या आधिपत्याखाली येते, त्यामुळे बुद्धी तिच्याकडे भरपूर आहे. कोणत्याही गोष्टीचं विश्लेषण करणं, नियोजन देखील तिच्याकडे आहे. अशा सर्व गुणांची नैसर्गिक देणगी घेऊन ती या भूतलावर आली आहे. कन्या राशीच्या लोकांमध्ये सातत्य असतं, शिस्त असतं, समर्पणाचा भाव असतो. या राशीचे लोक अचूकतेवर भर देतात. अर्थात कोणतंही काम अचूकपणे करणं हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. इतकंच नव्हे तर जबाबदारी पूर्ण करण्यामध्ये ते अत्यंत काटेकोर असतात, प्रामाणिक असतात, स्वच्छ विचारांचे असतात, सेवा करायला सदैव तयार असतात, सर्वांना आधार देतात. शांत सेवकाप्रमाणे त्यांचं काम सातत्याने सुरू असतं. यांच्या सेवेशिवाय मोठं काम होणं अशक्य असतं असं समोरच्याला वाटतं. हे जरी सर्व खरं असलं तरी कन्या राशीची मोठी कसोटी ही वेगळी असते, ती म्हणजे जास्त टीका करणं, स्वतःबद्दल आणि समोरच्यांबद्दल कठोर होणं, लहान लहान गोष्टीत अडकून पडणं, कारण ते परिपूर्णतेच्या शोधात असतात. प्रत्येक गोष्ट परिपूर्ण असावी असा त्यांचा अट्टहास असतो आणि म्हणूनच कन्या राशीच्या जातकांना परफेक्शनिस्ट म्हटलं जातं. त्या परफेक्शनच्या नादामध्ये ते इतरांवर टीका करायला घाबरत नाही. आपण जसे आहोत, आपलं काम ज्या पद्धतीचं आहे तसंच ते इतरांकडून देखील अपेक्षा करतात. मात्र ते शक्य होत नाही, कारण मनुष्य जीवन हे परिपूर्ण राहू शकत नाही. या गोष्टीचा कन्या जातकांना सतत त्रास होत राहतो. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की योग म्हणजे सर्व कर्मात कौशल्य, योग हा कर्मसु कौशलम. हा धडा खरं तर कन्या राशीच्या जातकांसाठी आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त परिपूर्णतेच्या मागे न धावता जीवनामध्ये कौशल्य, संतुलन आणि सेवा ठेवा. सेवा हीच खरी साधना आहे. रामायणातील माता शबरीची कथा सर्वांना माहिती असेल. माता शबरी ही कन्या राशीच्या आत्म्याचं प्रतीक आहे असं देखील म्हणता येईल. तिने वर्षानुवर्ष सेवा केली, तपश्चर्या केली, प्रभू श्रीरामांची वाट पाहिली. जेव्हा श्रीराम तिला भेटायला आले तेव्हा तिने प्रेमाने बोरं त्यांना खायला दिली. त्यात परिपूर्णता नव्हती, मात्र भावना आणि सेवा उच्च कोटीची होती.
ही शिकवण कन्या राशीसाठी आहे. परिपूर्णतेपेक्षा भक्ती आणि सेवा अधिक महत्त्वपूर्ण पूर्ण असते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या लाभस्थानात कर्क रास येते. माता शबरीची रास येते, जी भक्ती आणि सेवा दाखवते. कन्या राशीचे लोक या जगात सेवाभाव, शिस्त, साधेपणा आणतात. भगवद्गीता आपल्याला शिकवते की कौशल्याने केलेले कर्म म्हणजे योग आहे. म्हणजे कन्या राशीच्या जातकांनी स्वतःसह इतरांवर टीका टिप्पणी न करता प्रेम आणि सहकार्याने काम करावं. कन्या राशीची व्यक्ती जेव्हा स्वतःच्या तपश्चर्येतून जगाला प्रकाश देते तेव्हा ती योगी होते. कन्या रास ही सेवा, स्वच्छता आणि संतुलनाचं प्रतीक आहे. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात अठ्ठेचाळीसावा श्लोक आहे, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्वक्ता धनंजय. अर्थात योगस्थ राहून आसक्ती सोडून आपलं कर्म करावं. त्यानुसार अतिविश्लेषण सोडून कर्म करायला शिकणं हीच खरी शिकवण भगवद्गीतेतून कन्या राशीच्या जातकांसाठी आहे असं आपण म्हणू शकतो. माझी एक कन्या राशीची जातिका आहे. तिला प्रत्येक गोष्टीत परफेक्शन हवं. कामाच्या ठिकाणी प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये एकही चूक नको. घरात सर्व नीटनेटकं हवं. मित्रांच्या बोलण्यातील छोटे दोष देखील तिला खटकायचे. असं सर्व अति बारीक पाहण्यामुळे ती स्वतः थकून जायची. हिच्याशी थोडं जपून बोलायला हवं, कारण ही लगेच टीका करते असं तिच्या मित्रमैत्रिणींना वाटायचं. त्यामुळे सर्वजण तिच्याशी थोड्या वेगळ्या पद्धतीने वागायचे. ते वागणं तिच्याही लक्षात यायचं. तिला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला, म्हणून ती माझ्याकडे आली होती. सर्व परिस्थिती लक्षात घेऊन मी तिला समजवलं की तू परिपूर्णतेची जड बंधनं घेऊ नको, तर संतुलन बाळग. योग हा कर्मसु कौशलम हे देखील तिला पटलं. तिने स्वतःवरील दबाव कमी केला, थोडं मोकळं राहायला लागली. टीका करण्यापेक्षा समोरील व्यक्तीचं कौतुक करू लागली. मित्रांना, सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांना ती आता प्रोत्साहन द्यायला लागली. त्यांच्या चुका काढणं तिने बंद केलं, ज्यामुळे हळूहळू तिचा स्वभाव देखील आनंदी झाला. लोकांची वागणूक बदलली. तिचे मित्रमैत्रीण तिच्याशी मनसोक्त गप्पा मारायला लागले. थोडक्यात भगवद्गीतेमध्ये कन्या राशीसाठी हेच तत्त्वज्ञान आहे की टीकेचा अतिरेक टाळा, संतुलित कौशल्याने कर्म करा. थोडक्यात गुण दोष हे प्रत्येकातच असतात, फक्त आपल्याला त्याची खरी ओळख नसते. एक वेळ मनुष्य स्वतःमधील गुण सांगेल, पण दोष त्याला स्वतःलाच पूर्णपणे माहीत नसतात. सर्वप्रथम त्यांची ओळख महत्त्वाची ठरते. स्वतःमधील गुणदोष ओळखल्यानंतर गुणाच्या वाढीसाठी आणि दोष कमी करण्यासाठी प्रयत्न करणं म्हणजे यशस्वी जीवनाकडे वाटचाल करणं ठरतं.
हा प्रवास निरंतर चालणारा असतो. त्यात यश अपयश, सुख दुःख अशा सर्वच गोष्टी येतात. त्या कुणाला टाळता येऊ शकत नाही. म्हणून गीतेतील तत्त्वज्ञानानुसार मनाला स्थिर ठेवणं, आपल्या कर्मातील चिकाटी टिकवून ठेवणं, परिणामांची चिंता न करत कर्म करीत राहणं आवश्यक ठरतं. भगवद्गीतेमधील या तत्त्वज्ञानाला आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा. आपल्या जीवनाला अधिकाधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. कन्या राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील राशीची माहिती समजून घेणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून आपल्या धर्माची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.